आज युवांशी सिंघानिया एंटरप्रायझेससोबत डील करणार होती आणि मीडियासमोर तिचा चेहराही रिव्हील करणार होती. याच कारणामुळे शिवीनही आज लवकर ऑफिसला पोचला. तो रात्रभर फक्त युवांशीबद्दलच विचार करत होता. युवांशी त्याला कसे विसरू शकते हे त्याला सहन होत नव्हते. म्हणूनच आज त्याने युवांशीला त्रास देण्यासाठी अनेक मार्गाचा विचार केला होता. शिवीन त्याच्या ऑफिसमध्ये बसला असताना एक पंचावन्न वर्षाची महिला तिथे येते. तिने फॉर्मल कपडे घातले होते, डोळ्यावर गॉगल. या वयातही तिने स्वतःला व्यवस्थित मेंटेन ठेवले होते. त्या बाईकडे बघून तिच्या वयाचा अंदाज येत नव्हता. ती बाई शिवीनच्या कॅबिनमध्ये येते आणि ॲटिट्यूडमध्ये खुर्चीवर बसते. तिचा चेहरा पाहून कोणीही बोललं असतं की ही बाई किती घमंडी आहे. मग ती शिवीनला म्हणते, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. मला माहीत होतं तू एएसला आपल्यासोबत डील करण्यासाठी तयार करशील. माझा तिच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा निर्णय एकदम योग्य होता. शिवीन फक्त तिच्याकडे बघत होता. तो तिला म्हणतो, तुम्हाला इथे यायची गरज नव्हती, मी घेतलं असतं सगळं सांभाळून. ती बाई म्हणते, कदाचित तू विसरत आहेस की कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरची मी पण मेंबर आहे. त्यामुळे माझं इथे राहणं गरजेचं आहे माय सन. ती बाई शिवीनची आई मिसेस माया सिंगानिया होती. तो तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही आणि आपलं काम करू लागतो. तेव्हा त्याला काहीतरी आठवतं आणि तो त्याच्या आईकडे बघून म्हणतो, तुम्ही एएससोबत कॉन्टॅक्ट कसा केला? ती आपल्यासोबत मीटिंग करण्यासाठी कशी काय तयार झाली? ह्या वाक्यावर माया घमंडी हास्य घेऊन म्हणते, सिंगानिया एंटरप्रायझेसने तिला इतकी चांगली डील ऑफर केली तर ती कशी नाही तयार होणार? तसेही आपल्यासोबत काम करणारे स्वतःला भाग्यशाली समजतात. ती सुद्धा आपल्या स्टेटसला बघून पैशासाठी तयार झाली असेल. शिवीनला हे ऐकून थोडी हैराणी होते, कारण आजपर्यंत कधीही एएसने कुठल्याही कंपनीसोबत कोलॅबोरेट केलं नव्हतं आणि सिंगापूरमध्ये त्यांच्या टक्करच्या बऱ्याच कंपन्या होत्या. जर गोष्ट फक्त पैशाची होती तर तिला इथे यायची काय गरज होती? सिंगापूरच काय, ती तर पूर्ण दुनियामध्ये फेमस आहे. बऱ्याच कंपन्या डिझायनरच्या रूपात तिला हायर करण्याचा प्रयत्न करत होते. आता त्याला पूर्णपणे खात्री झाली होती की तिचं इंडियामध्ये येणं तिच्या कुठल्यातरी प्लॅनचा भाग आहे. शिवीनला चांगलंच माहीत होतं की ती कुठलेही काम उगाच असं करणार नाही. नक्कीच या सगळ्यामागे तिचा काहीतरी वेगळाच हेतू आहे. पण काय? जर तिने मूव्ह ऑन केलं आहे तर ती का परत आली आहे इथे? आणि जर तिने मूव्ह ऑन नाही केलं तर तिच्या डोळ्यात कुठल्याच भावना का दिसत नाही? ती तर अशी होती की तिने न बोलताही तिच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनवरून समजून जायचं की तिच्या डोक्यात काय चालू आहे. तर मग आता काय झालं? त्याला ह्या सगळ्यात काहीतरी गडबड असल्याची जाणीव होत होती.
कधीपासून मिसेस सिंघानिया त्याच्याकडे पाहत होत्या, पण त्याच्या चेहऱ्यावर कुठलेच एक्सप्रेशन नसल्याने तिला नक्की तो काय विचार करत आहे हे समजत नव्हतं. मिसेस सिंघानिया मान झटकून तिथून उठतात आणि शिवीनजवळ येत म्हणतात, मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. शिवीन आईकडे पाहू लागतो. मिसेस सिंघानिया म्हणतात, श्रुती भारतात परत येत आहे आणि मला वाटतं की तू यावेळी तिच्याशी लग्न करावं. हे ऐकून शिवीनचे डोळे रागाने लाल होतात. तो आईला म्हणतो, श्रुती माझी फक्त एक मैत्रीण आहे, त्याहून अधिक काही नाही आणि कदाचित आता ती माझी मैत्रीणही नाही आहे. म्हणून असे फालतूचे विचार करणे थांबवा आणि तुम्हाला असे का वाटते की मी तुमच्याशी सहमत होऊन तिच्याशी लग्न करेन? सगळ्या बोर्ड ऑफ डिरेक्टर्सच्या मेंबरची इच्छा होती म्हणून मी एएसशी डील करण्यासाठी सहमत झालो. मी तिच्या फेवरमध्ये नव्हतोच. याचा अर्थ असा नाही की मी तुमच्या प्रत्येक गोष्टीशी सहमत आहे. तुम्ही आता निघू शकता. हे ऐकून मिसेस सिंघानिया यांचा चेहरा रागाने लाल होतो. त्यांना माहीत होते की शिवीन त्यांचे कधीच ऐकणार नाही. त्यासाठी त्यांना दुसरा काहीतरी मार्ग शोधावा लागेल. म्हणून ती काही न बोलता पाय आपटत तिथून निघून जाते. शिवीन आणि त्याची आई यांच्यातील नातं खूपच कमकुवत होतं. माया कधीही विनाकारण शिवीनच्या आयुष्यात इंटरफेअर करायची नाही, त्यामुळेच तो रागवायचा. मन्याच्या नावाखाली ती त्याची आई होती, पण मायाने त्याला कधीही आईसारखे प्रेम दिले नाही. त्याचे वडील नेहमी कामानिमित्ताने बाहेर राहायचे. त्याला आई आणि वडील दोघांचेही प्रेम मिळाले नाही. त्यामुळे तो रागीट आणि हट्टी झाला. पण युवांशीच्या आयुष्यात येण्याने तो सुधारू लागला. पण जेव्हा ती त्याला सोडून गेली तेव्हा तो पुन्हा पूर्वीसारखा झाला. खरं तर आधीपेक्षा जास्त रागीट झाला होता. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा त्याला राग यायचा. मिसेस सिंघानिया निघून जाताच शिवीन पेपरवेट उचलतो आणि भिंतीवर फेकून मारतो. नंतर पुन्हा आपल्या कामाला लागतो. तो रागातच आपल्या लॅपटॉपवर काम करत होता. रागामुळे बोटे कीबोर्डवर खूप वेगाने चालत होती. तेवढ्यात राघव तिथे येतो. शिवीनला इतका रागावलेला पाहून सुरुवातीला तो घाबरतो, पण नंतर तो धाडस करत बोलतो, बॉस, सर्व मीडियाचे लोक आले आहेत. सर्व काही तयार आहे आणि फक्त पाच मिनिटात एएस देखील इथे पोहोचतील. शिवीन त्याच्याकडे पाहतो आणि त्याला तिथून निघून जाण्याचा इशारा करतो. राघव निघून जाताच दोन्ही हातांनी त्याचे डोके धरतो. मग खुर्चीवर डोके ठेवून तो डोळे बंद करतो. जेव्हा त्याचा राग आटोक्यात येतो तेव्हा तो उठतो आणि कॉन्फरन्स रूमकडे जातो, जिथे सर्वजण त्याची वाट पाहत होते. मिसेस सिंघानियासुद्धा तिथे बसल्या होत्या. मीडियावाले त्यांना प्रश्न विचारत होते आणि ती त्यांना उद्धटपणे उत्तरे देत होती. शिवीन येताच मीडियाचे लोक त्याला प्रश्न विचारू लागतात. कॉन्फरन्स अजून सुरू झाली नव्हती म्हणून मीडियावाले जनरल प्रश्न विचारत होते, पण शिवीनला त्या प्रश्नांची उत्तरे देण्यात रस नव्हता. एएसही तिथे पोहोचते. शिवीनला एएसकडे पाहण्यात इंटरेस्ट नव्हता. पण मीडियासमोर असल्याने तो तिला ग्रीट करतो. यावेळी त्याचे हात तो पुढे करत नाही. त्याला माहीत होते की जर एएसने यावेळी हँडशेक केले नाही तर सगळ्यांसमोर त्याचा अपमान होईल.
पण यावेळी मीडियामुळे एएस देखील स्वतःहून त्याच्याशी हात मिळवणी करते. मग मायाही तिथे येते आणि एएसकडे हात पुढे करून म्हणते, हॅलो एएस, मी माया सिंघानिया, शिवीनची आई. एएस एकदा मायाकडे पाहते, नंतर तिच्या हाताकडे. मायाशी काहीही न बोलता ती तिथून निघून जाते आणि तिच्या जागी बसते. शिखा मायाजवळ येऊन तिच्याशी हँडशेक करते आणि म्हणते, सॉरी, पण मॅडमला कोणाशीही हँडशेक करायला आवडत नाही. असे म्हणत ती तिथून निघून जाते आणि एएसच्या बाजूला बसते. माया तिथे उभी राहून फक्त तिच्या हातांकडे पाहत राहते. तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. आजपर्यंत कोणीही त्यांचा असा डिसरिस्पेक्ट केला नव्हता. पण ती तिथे काहीही करू शकत नव्हती आणि तिला माहीत होते की या क्षणी त्यांच्या कंपनीसाठी एएस किती महत्त्वाची आहे. म्हणून ती तिचा राग दाबते आणि तिच्या जागी जाऊन बसते. शिवीन सर्वांना कॉन्फरन्स सुरू करण्यासाठी इशारा करतो. मीडियामधील कोणीतरी उभे राहून शिवीनला विचारते, सर्वप्रथम सर्वांचे अभिनंदन मिस्टर सिंघानिया आणि एएस. आज तुम्ही दोघेही एक डील करणार आहात. एएस, आम्ही तुम्हाला पहिला प्रश्न विचारू इच्छितो की आजपर्यंत तुम्ही कधीही कोणत्याही कंपनीसोबत कोलॅबोरेट केलेले नाही. तुमचा ब्रँड वेगळा आहे. पण तुम्ही सिंघानिया सो सिंघानिया एंटरप्राइजेससोबत डील करण्यास कसे सहमत झालात? याचं काही खास कारण? हे ऐकून एएसच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य येते. ती उत्तर देते, वेल I know, सगळ्यांसाठी हे शॉकिंग आहे की मी सिंघानिया एंटरप्राइजेससोबत काम करण्यासाठी कशी काय तयार झाली. पण याची दोन कारणे आहेत. सर्वप्रथम सिंघानियाचा प्रोजेक्ट खूप चांगला आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. त्यांच्या आयडियाने मी खूप इम्प्रेस झाले, त्यामुळे मी ते नाकारू शकले नाही. आणि खरं सांगायचं तर मला त्यांच्याकडून हेच अपेक्षित होतं आणि त्यांनी मला निराश केलं नाही याचा मला आनंद आहे. आणि दुसरे कारण म्हणजे. एएस हे बोलल्यानंतर गप्प बसते. ती मनातच म्हणते. आणखी एक कारण आहे. सिंघानियाचा नाश. जरी मला त्यांच्यासोबत काम करून त्यांना नष्ट करावे लागले तरी मी ते करेन. सगळे तिच्याकडे पाहू लागतात. शिवीन देखील एएसकडे पाहत होता की ती काय उत्तर देईल. मग ती शांतता तोडते आणि हसत म्हणते, दुसरे कारण म्हणजे मी सिंघानियाची खूप मोठी फॅन आहे. हे तिने अशा पद्धतीने सांगितले की सगळे हसायला लागले. पण शिवीनच्या कपाळाची नसे ताणली जातात. त्याला अजूनही हे कळत नव्हते की ती परत का आली आहे. एएस देखील त्याची फॅन आहे हे ऐकून मायाला खूप अभिमान वाटतो. मग एएस मनात म्हणते. फॅन तर मी आहेच सिंघानियाची. त्यांच्या चालाखीची, त्यांच्या दुटप्पीपणाची, त्यांच्या फसव्या स्वभावाची. माहीत नाही ते हे सर्व कसे करतात. कॉन्फरन्स बराच वेळ चालू होती. मीडिया शिवीनला आणि एएसला बिझनेस रिलेटेड प्रश्न विचारत होते. ते दोघेही त्यांची उत्तरे देत होती. बऱ्याच वेळा एएसऐवजी शिखा देखील उत्तरे देत होती. शेवटी मीडियाचे लोक एएसला म्हणाले, तुम्ही कधीच मीडियासमोर येत नाही. आजपर्यंत कोणीही तुमचा चेहरा पाहिलेला नाही. आजही तुम्ही मास्क घालण्याचे काही खास कारण आहे का?
हा प्रश्न ऐकून एयस कोणत्याही भावनेशिवाय उत्तर देते, कारण मला वाटते की एखाद्या व्यक्तीला त्याच्या चेहऱ्याने नाही तर त्याच्या कामाने ओळखले पाहिजे. यानंतर ती उभी राहते आणि सर्वांना सांगते, मला आशा आहे की तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाले असतील. असे म्हणत ती तिथून निघून जाते. सर्व मीडियाची लोकं तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात, कारण त्यांना आज सांगण्यात आले होते की एयस आज तिचा फेस रिव्हील करणार आहे. पण ती तिथून निघून जात होती. ती नुकतीच दारापाशी पोहोचली होती तेव्हा मागून एका रिपोर्टरचा आवाज येतो, एक मिनिट थांबा मॅडम, आम्हाला बातमी मिळाली की आज तुम्ही तुमचा फेस रिव्हील करणार आहात. पण तुम्ही तर असेच निघून जात आहात. तुमचा चेहरा पाहण्यासाठी सगळे उत्सुक आहेत. हे ऐकून एयस आश्चर्यचकित होते, कारण तिने असे काहीही सांगितले नव्हते. खरं तर ही बातमी मायानेच पसरवली होती. सध्या एयसचा फेस रिव्हील करण्याचा कोणताही विचार नव्हता. ती त्याला म्हणते, तुम्हाला हे कोणी सांगितले? सर्व मीडियावाले मायाकडे पाहू लागतात. तिच्या असिस्टंटनेच मीडियाला कॉल करून सांगितले होते. एयस देखील मायाकडे पाहू लागते. माया खूप अस्वस्थ होते. तिला वाटले होते की मीडियाच्या सांगण्यावर ती आपला फेस रिव्हील करेल, त्यामुळे त्यांची प्रसिद्धी आणखी वाढेल. एयस मायाकडे पाहत चेहऱ्यावर कुटील हास्य घेऊन म्हणते, असे दिसते की तुम्हाला माझा चेहरा पाहण्याची खूप घाई झाली आहे. माया मंद हसते आणि म्हणते, नाही नाही, तू कशी दिसतेस हे जाणून घेण्याची सर्वांनाच उत्सुकता आहे. मला वाटलं की या कॉन्फरन्समध्ये ही संधी का देऊ नये? एयस तिला उत्तर देते, तुम्हाला वाटत नाही का की ही इन्फॉर्मेशन देण्यापूर्वी तुम्ही माझ्याशी आधी कन्सल्ट करायला हवं होतं? तुम्ही माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करत आहात. जर मी ठरवलं तर मी आत्ताच ही डील कॅन्सल करू शकते. हे ऐकून मायाचे भाव बदलले. ती असं काही बोलेल असं मायाला कधीच वाटलं नव्हतं. तिला माहीत होतं की तिच्या कंपनीला सध्या डिझायनरची किती गरज आहे आणि जर एयसने मीडियासमोर असं काही केलं तर त्यांची किती बदनामी होईल. याचा थेट परिणाम तिच्या बिझनेसवर होईल. तिला पुन्हा एयसचा आवाज ऐकू येतो. त्यामुळे तिला थोडं रिलीफ भेटतं. एयस म्हणते, ठीक आहे, यावेळी मी सोडून देते, पण लक्षात ठेवा पुढच्या वेळी असे होऊ नये. असे म्हणत ती तिथून निघून जाते. माया तिच्याकडे रागाने पाहत राहते. मीडियाचे आभार मानून शिवीनही तिथून निघून जातो. तो पटकन जाऊन एयसला थांबवतो. तो तिला म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचे आहे. यावर ती फक्त त्याच्याकडे पाहू लागते, काहीही बोलत नाही. मग शिखा म्हणते, माफ करा सर, एक महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून आम्हाला जावे लागेल. शिवीन अजूनही एयसकडे पाहत होता. तो तिला म्हणतो, फक्त पाच मिनिटे. शिखा पुन्हा नकार देणार होती त्याआधी एयस म्हणते, तुम्हाला कशाबद्दल बोलायचे आहे? शिवीन तिला म्हणतो, इथे नाही, माझ्या कॅबिनमध्ये.
एयस तिच्या कॅबिनमध्ये जाण्यासाठी तयार होते. ती शिविनच्या मागे जाते. शिखाही मागून येत होती पण शिविन तिला थांबवतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी एकट्यात बोलायचे आहे. एयस शिखाला डोळ्यांनी थांबण्याचा इशारा करते आणि शिविनसोबत त्याच्या कॅबिनमध्ये जाते. ती त्याच्या कॅबिनमध्ये पोहोचताच त्याचे कॅबिन पाहून तिला आश्चर्य वाटते. पण ती हे भाव तिच्या चेहऱ्यावर येऊ देत नाही. ती कॅबिनमध्ये प्रवेश करताच शिविन दरवाजा बंद करतो आणि तिच्याकडे तोंड फिरवून म्हणतो, का? तू इथे का आली आहेस? तुला काय हवे आहे युवांशी मित्तल? शिविन युवांशी या शब्दावर भर देत म्हणाला. पण हे नाव ऐकून युवांशी अजिबात प्रतिक्रिया देत नाही. यावेळी तिची पाठ शिविनकडे होती. शिविन पुढे येतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं जर तू हा मास्क घातलास तर मी तुला ओळखू शकणार नाही का? हे ऐकून युवांशीच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य येते. ती त्याला म्हणते, तू मला ओळखले नसतेस तर मला जास्त आश्चर्य वाटले असते. असो, मुद्द्यावर येऊ. तुझ्याकडे फक्त पाच मिनिटे आहेत. शिविन युवांशीला विचारतो, करायचं काय आहे तुला? तुझा परत येण्याचा उद्देश काय आहे? जर तू गेली होतीस पाच वर्षांपूर्वी सर्वांना सोडून तर आता का आली आहेस? तो हे सर्व खूप रागात बोलत होता. यावर युवांशी सामान्यपणे उत्तर देते, सॉरी पण हा माझा पर्सनल मॅटर आहे आणि मला वाटत नाही की आपण अशा नात्यात आहोत की मी तुम्हाला माझ्या पर्सनल गोष्टीबद्दल सांगावे. हे ऐकून शिविनला राग येतो. तो युवांशीचे दोन्ही हात घट्ट पकडून तिला भिंतीला टेकवतो आणि म्हणतो, आपल्यात कुठलंच नातं नाही? मग जे पाच वर्षांपूर्वी होतं आपल्यात ते काय होतं? युवांशी तिचे हात त्याच्या तावडीतून सोडवते, तिथून दूर जाते आणि शिविनला भिंतीवर ढकलते. तिने हे सर्व इतक्या लवकर केले की शिविनला ते हाताळण्याची संधीच मिळाली नाही. मग तिने एक हात भिंतीवर ठेवला. ती शिविनला मोठ्याने ओरडते आणि म्हणते, जे काही होते ते पाच वर्षांपूर्वी होते. आता आपल्यात काहीही उरले नाही. आता आपले फक्त प्रोफेशनल रिलेशन आहेत. म्हणून माझ्या पर्सनल मॅटरमध्ये इन्व्हॉल्व होण्याचा प्रयत्न करू नकोस. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. फोन तिने हातातच पकडून ठेवला होता. ती फोनकडे बघते तर त्यावर माय लव्ह असे नाव फ्लॅश होत होते. हे पाहून ती तिचा फोन बंद करते पण शिविनला ते नाव दिसते. त्याच्या हृदयात तीव्र वेदना होतात. ती शिविनपासून वेगळी होते आणि तिच्या घड्याळाकडे पाहत म्हणते, पाच मिनिटे झाली आणि ती दाराकडे जाते. ती दार उघडताच तिला समोर एक मुलगी दिसते जी दार उघडण्याच्या बेतात असते. त्या मुलीने छोटा ड्रेस घातला होता. तिचा चेहरा पूर्ण मेकअप शॉपसारखा दिसत होता. ती मुलगी सुंदर होती पण युवांशीपेक्षा कमी होती. शिविनच्या कॅबिनमधून युवांशी बाहेर पडताना पाहून तिला आश्चर्य वाटते. ती आली तेव्हा तिने ऐकले होते की बॉस नवीन डिझायनरसोबत त्याच्या कॅबिनमध्ये आहे. पण शिविन एका मुलीला त्याच्या कॅबिनमध्ये घेऊन गेला ह्यावर तिला विश्वास ठेवणे कठीण होते. म्हणूनच ती स्वतः हे जाणून घेण्यासाठी आली होती. ती मुलगी रागाने संतापते. पण मग शिविनला पाहिल्यानंतर स्वतःवर नियंत्रण ठेवत युवांशी समोरून ती थेट शिविनकडे जाते. शिविनला मिठी मारते आणि म्हणते, I miss you so much baby. शिविनचे लक्ष फक्त युवांशीकडेच होते. ती फक्त त्याच्याकडे पाहते आणि कोणत्याही भावना न बाळगता तिथून निघून जाते. हे पाहून शिविनच्या हृदयात एक वेदना जाणवते. त्याच्या मुठी घट्ट होतात. तो पटकन त्या मुलीला स्वतःपासून दूर ढकलतो आणि रागाने म्हणतो, तू इथे काय करत आहेस? आणि मी तुला माझ्या कॅबिनमध्ये येण्यास मनाई केली आहे. निघ इथून. हे ऐकून त्या मुलीला राग येतो. तिला हे सहन होत नाही की शिविन एका मुलीला त्याच्या कॅबिनमध्ये घेऊन आला होता आणि तिला तो तिथून निघून जाण्यास सांगत आहे. असा विचार करून तिला राग येत होता. ती त्याला म्हणते, पण आता ती मुलगीही इथेच होती. पण तिला उत्तर न देता शिविन मोठ्याने ओरडतो, बाहेर जा. मुलगी घाबरते आणि तिथून पळून जाते. शिविन फक्त मनात माय लव्हचा विचार करत होता. रागात त्याच्या शेजारी टेबलावर ठेवलेला फ्लॉवर पॉट उचलून तो जमिनीवर फेकतो आणि रागात तिथून निघून जातो. इकडे गाडीत बसल्यावर युवांशीलाही त्या मुलीने शिविनला मिठी मारल्याचे दृश्य आठवत होते. युवांशी स्वतःशीच म्हणते, म्हणजे या मुलीने काल जे सांगितले ते खरे होते का? तिला आठवतं काल ती एअरपोर्टवरून सरळ सिंघानिया एंटरप्रायझेसकडे जाण्यापूर्वी एका ज्वेलरी शॉपमध्ये गेली होती. तिथे तिने त्याच मुलीला बघितलं होतं. तिच्यासोबत मायासुद्धा होती. ती मॅनेजरला सांगत होती की तिचे लवकरच शिविनशी लग्न होणार आहे म्हणून बेस्ट ज्वेलरी दाखवा. विचार करून तिच्या डोक्याची नसे ताणली जातात. युवांशी स्वतःशीच विचार करते, तर तू अजूनही तिच्यासोबतच आहेस. याचा अर्थ तू कधीच माझ्यावर प्रेम केलं नाहीस. असा विचार करून तिच्या मनाला खूप वेदना होत होत्या. सोबत तिला स्वतःवर हसायला देखील येत होते की ती आधी किती भोळी होती. खोट्याला खरे मानत होती. पण आता नाही, बास झालं. आता ती कोणाच्याही जाळ्यात अडकणार नव्हती.
भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.